हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज येथे मी मला आवडणारी रेसिपी बनवणार आहे. जेव्हा मला पटकन बनवून काहीतरी खावंसं वाटत असेल तेव्हा मी ही रेसिपी बनवते आणि या रेसिपीचा आस्वाद घेते. तर अशी ही रेसिपी आहे, ती म्हणजे रसम आणि त्याबरोबर उडीद डाळीचे वडे. चला तर मग अशी हेल्दी रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. सर्वप्रथम येथे मी तुरीची डाळ हळद आणि मीठ टाकून शिजवून घेतलेली आहे, तुम्ही बघतच असाल. आता आपण येथे 2 टमाटर, आल्याचा तुकडा आणि 2 मिरच्या यांचे वाटण करून घेणार आहोत. ते मिक्सरमध्ये चांगले वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघतच असाल, अशा प्रकारे वाटण झाले पाहिजे. नंतर येथे मी मध्यम आचेवर एक भांडे घेतलेले आहे. त्यामध्ये तेल घेऊन त्यामध्ये 1 चमचा राय, 1 चमचा जिरे, थोडीशी मेथीचे दाणे आणि उडीद डाळ टाकलेली आहे. हे सर्व चांगले तडतडल्यावर त्यामध्ये चिरलेला कांदा घातलेला आहे. तुम्ही येथे कढीपत्ता घालू शकता. माझ्याकडे इथे कढीपत्ता अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी येथे घातलेला नाही आहे. आता कांदा चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. त्याला चांगले तळून घ्यायचे आहे. कांदा अशा प्रकारे तळून झाला पाहिजे, तुम्ही बघतच असाल. साधारण 2-3 मिनिटे कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा तळून झाल्यानंतर त्यामध्ये टमाटरचे वाटण घालायचे आहे, जेणेकरून आपण ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे ते वाटण घालायचे आहे आणि त्यांना चांगले तेलात परतून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद, लाल तिखट, धने जिरे पावडर घालायची आहे आणि या सर्वांना तेलात चांगले एकत्र करून त्यांना एकजीव करायचे आहे. तुम्ही बघतच असाल. आता येथे मी 1 चमचा सांबर मसालाही घातलेला आहे आणि तोही तेलात चांगला परतून घेत आहे. सांबर मसाला तेलात चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये गूळ आणि चिंचेचे पाणीसुद्धा घालायचे आहे आणि त्याला चांगले एकजीव करायचे आहे. नंतर त्यामध्ये थोडे पाणी ओतून त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. ते चांगले उकळले पाहिजे. आता येथे मसाल्यांना चांगली उकळ आलेली आहे, तुम्ही बघू शकता. नंतर यामध्ये शिजलेली तूर डाळ घालायची आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मसाल्यांमध्ये शिजलेली तूर डाळ घालून झाल्यानंतर ते चांगले एकत्र एकजीव करायचे आहे आणि त्याला चांगली आता उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये येथे जरा जास्त प्रमाणात पाणी घालायचे आहे.
रसम ही पाण्यासारखी सरसरीत असते, त्यामुळे त्यामध्ये जास्त पाण्याचा वापर केला जातो. येथे रसमला चांगली उकळ आल्यानंतर आपण येथे आणखी 2 चमचा सांबर मसाला घालणार आहोत आणि त्याला चांगले एकजीव करणार आहोत. सांबर मसाला टाकून झाल्यानंतर याला आता चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आणखी 5-10 मिनिटं याला उकळ येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता येथे रसमला चांगली उकळी आलेली आहे आणि आता ते चांगले शिजलेले सुद्धा आहे. अशी ही रसम शरीरासाठी फार उत्तम असते आणि खायला सुद्धा हलकी असते. अशा प्रकारे येथे रसमला चांगली उकळी आलेली आहे आणि येथे आपली चविष्ट अशी रसम तयार झालेली आहे. चविष्ट आणि गरम अशी रसम खाण्यासाठी तयार आहे. आता आपण येथे रसम सोबत खाण्यासाठी उडीद डाळीचे वडे बनवणार आहोत. येथे मी 4-5 तास उडीद डाळ भिजत ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता ती पाण्यात भिजत ठेवलेली आहे. या भिजत ठेवलेल्या उडीद डाळीला मी आता पाण्याने 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. आता या स्वच्छ धुवून घेतलेल्या उडीद डाळीला आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये वाटून झाल्यानंतर त्याचे बॅटर असे झाले पाहिजे. या उडीद डाळीमध्ये थोडेसे पाणी घालून ते मिक्सरमध्ये वाटून घ्यावे. त्याचे बॅटर असे झाले पाहिजे. हे बॅटर म्हणजेच वाटण जास्त घट्टही झाले नाही पाहिजे आणि पातळही नाही झाले पाहिजे. अशा प्रकारे हे बॅटर झाले पाहिजे. येथे आपण 1 वाटी रवा घेतलेला आहे. आता बॅटर एका भांड्यामध्ये घालून हा रवा त्या बॅटरमध्ये घालायचा आहे. रवा येथे उडीद डाळीच्या बॅटरमध्ये घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे तांदूळाचे पीठ घालायचे आहे. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा मिरपूड घालायची आहे आणि हे बॅटर थोडेसे यामध्ये तेल वतून चांगले सरसरीत करून घ्यायचे आहे. चमच्याच्या साहाय्याने त्याला चांगले ढवळून घ्यायचे आहे. येथे सरसरीत असे बॅटर तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. असे हे सरसरीत बॅटर 10 मिनिटांसाठी असेच ठेवायचे आहे आणि 10 मिनिटं झाल्यानंतर त्याचे वडे करायला घ्यायचे आहेत. वडे तळण्यासाठी येथे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये गरम करायला तेल ठेवलेले आहे. या गरम तेलामध्ये वडे करायला घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता. वडे अशा प्रकारे घालून ते तळायला घ्यायचे आहेत.
एका साईडून तेलात चांगले तळून झाल्यानंतर त्याला चमच्याच्या साहाय्याने असे दुसऱ्या बाजूला तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. मध्यम गॅस करून वडे चांगले तळून घ्यायचे आहेत. वडे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वडे तळण्यासाठी साधारण 3-4 मिनिटं तरी लागतील. येथे वडे सर्व बाजूने खरपूस तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे येथे उडीद डाळीचे वडे सुद्धा चांगले तळून झालेले आहेत आणि गरम गरम खाण्यासाठी तयार आहेत. असे हे उडीद डाळीचे गरम गरम वडे घेऊन त्यामध्ये रसम घालून हे वडे खायला फार छान लागतात. रसम सोबत हे वडे खायला खूप छान लागतात. याची चवही वाढते आणि भूकही भागते. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा रसम आणि उडीद डाळीचे वडे बनवा, खा आणि मस्त रहा. अशा पद्धतीने बनवलेली रसम आणि उडीद डाळीचे वडे यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.